नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
खरं आता तुम्ही पूर्वी ग्रामपंचायतच्या बिनविरोध सदस्य होता आणि आता उमेदवारीसाठी अर्ज भरताय, काय भावना आहे त्या खरं?
अकलूजच्या जनतेने आम्हाला मागच्या वेळेस एक संधी दिली होती, पण आम्हाला फक्त 6 महिनेच काम करायची संधी मिळाली होती. सो आम्ही जनतेला परत एकदा एक विनंती करतो की आम्हाला ह्यावेळेस आपण परत एकदा आपलं कामं करायची संधी द्यावी. आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांच्या आणि नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मागच्या वेळेसही काम केलं होतं. ह्यावेळेस आम्हाला आदरणीय अजित पवार साहेब या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं नेतृत्व लाभलेलं आहे आणि त्यांची काम करायची पद्धत आणि आपली जनसेवाची पद्धत खूप मिळते जुळते आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आम्हाला खूप छान पद्धतीने काम करता येईल. आणि म्हणून मी आमच्या पूर्ण पॅनलच्या वतीने अकलूजच्या जनतेला विनंती करते की आपण आम्हाला ह्यावेळेस काम करायची नक्की संधी द्या.
प्रथमच एवढ्या चुरशीचे मतदान पार पडतं, त्याविषयी काय सांगा? चुरस निर्माण झाली मतदानात, तिरंगी लढत होती.
तिरंगी लढत होती अकलूज नगर परिषदेवर.
हो, सो आम्ही खूप पहिल्यापासून लढत आलेलो आहोत आणि ॲक्च्युली आमचे जे सासरे आहेत लोकनेते श्री प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब, त्यांनी आम्हाला खूप स्पष्टपणे सांगितलेलं की अकलूजची जी जनता आहे ही आपले कुटुंब आहे, तर काहीही झालं तरी तुम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या हक्कासाठी लढत राहा आणि तेच आम्ही करत आलो आहोत आणि तेच आम्ही पुढे करत राहू. सो आम्हाला विश्वास आहे की जनतेलाही ते मान्य असेल आणि ते आम्हाला ह्यावेळेस एक संधी देतील.
भाजपकडून अशी एक टॅगलाईन वापरली जाते की भारतीय जनता किंवा या अकलूजमध्ये दहशत आहे. नेमकी अकलूजमध्ये दहशत आहे का?
नाही, आमच्यासाठी तर हे आमचं कुटुंब आहे. सो आम्ही नेहमी त्यांच्यासाठी काम करत आलो आणि आमचा फोकस ते आहे. आता bhajap काय म्हणतंय आणि बाकीचे पक्ष काय म्हणतायत ते आपल्याला माहीतच असेल, बट आमचा फोकस एकच आहे की जनतेचा विकास, जनतेसाठी काम.
आपल्या नजरेतल्या व्यक्ती
महायुतीचा घटक पक्ष असताना स्वतंत्र कसे काय निवडणूक लढवली? महायुतीचा घटक पक्ष असताना स्वतंत्र निवडणूक कशी काय लढवली?
नाही, ह्याचं जे उत्तर आहे ते पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत त्यांनीच दिलेलं आहे.
याचा फायदा शिवरत्नवरील मोहिते पाटलांना होईल असं वाटत नाही का? मतविभाजन.
कसं आहे, मला तरी वाटतं की ही लोकल बॉडी निवडणूक असल्यामुळे जनता उमेदवारांकडे बघून मतदान करतील. त्यांना ही मोस्टली सगळी माहितीतली लोक आहेत, त्यांच्या जवळपासची आहेत, त्यांच्या वॉर्डची आहेत आणि आपल्या पॅनलमध्ये आपण सगळ्या घटकांना आपण एक संधी दिली आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे सुशिक्षित उमेदवार असे आहेत. सो मला वाटतं की जनतेला ते भावेल आणि ते आम्हाला एक काम करायची संधी.
तिरंगी लढत असल्यामुळे आव्हान वगैरे वाटते तुम्हाला?
नाही, आमच्यासाठी लढाई ही नेहमीच होती. म्हणजे असं कोण पुढं होतं हे न बघता आम्ही आमच्या कामावर फोकस नेहमी ठेवलेला आहे. आमचं गोल क्लिअर आहे, त्यामुळे समोर कोण असेल.
आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे?
आमच्या नगर अध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट देवयानी रास्ते आहेत. त्या बाय प्रोफेशन वकील आहेत, त्यामुळे I think एक सुशिक्षित असं एक अध्यक्ष असल्यामुळे आपल्याला खूप छान कामं पुढे जाऊन करतात.
आपल्याला अकलूजमध्ये काय कमी वाटतंय, कसला विकास करावा वाटतो, म्हणजे विकासाचं स्वरूप काय असणार आहे?
गेल्या काही निवडणुकी किंवा आम्ही तसंही अकलूजमध्ये जेव्हा फिरत असतो तेव्हा खूप अशा गोष्टी आहेत की ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या अजूनही दिसून येत नाहीत. म्हणजे पाणी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, गटरी असतील आणि ह्या गोष्टी I think खूप आधी झाल्या पाहिजे होत्या, पण अजूनही होत नाही, तर अजूनही लोकांना त्याचा त्रास आहे. सो ते महत्वाचं आहे, त्यामुळे
चला बस, ओके, धन्यवाद.
Thank you.
चला.